नमस्कार, स्वागत पुन्हा एकदा माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मंडळी, आज आहे चौदा फेब्रुवारी आणि खूप सुंदर दिवस आहे, पाहू शकता. तिन्ही सांजेची वेळ झालेली आहे आणि म्हणलं चला बरेच दिवस आपला एक ब्लॉग आलेला नाही आहे, तर छोटासा एक ब्लॉग करावा अशी माझी इच्छा होती. तर मंडळी, स्वागत पुन्हा एकदा माझ्या सुंदरशा अशा ब्लॉगमध्ये. आत्ता जस्ट पंधरा वीस मिनटापूर्वीच आम्ही ऑफिसमधून आली आहे आणि सुंदर अशी आईस्क्रीम खाऊन झाली आहे. तर आजचा दिवस सगळ्यांना खरंच प्रेमी जोडप्यांना किंवा विवाहित ना नवीन मॅरेज झालेल्या मुलींना वगैरे त्यांचा दिवस तर आजचा स्पेशलच असतो, एकदम भारीच असतं. खूप मजा येते. पहिला व्हॅलेंटाईन आणि हे ते सगळं असतं क्रेज, हळूहळू सगळं मावळतच नंतर. <laughs> तर आज थांबा, हे जरा स्टँड मी व्यवस्थित लावून घेते. तर म्हणलं चला एक छोटासा ब्लॉग करून आपल्या सगळ्या मैत्रिणींशी गप्पा माराव्यात आणि सुंदर असं स्टँड असं छानसं असं ठेवतेच आता. थांबा. तर मंडळी स्वागत. <clears throat> आता काय झालंय प्रॉब्लेम माहिती आहे का, सगळेजण म्हणतात की म्हणजे लॉंग व्हिडिओसाठी तुम्हाला कॅमेरा असा आडवा ठेवूनच करावा लागणार. तर मंडळी, अशा प्रकारे आजचा मी व्हिडिओ स्टार्ट केला आहे, नक्कीच तुम्हाला आवडेल. सांगण्याचं तात्पर्य काय आहे, तर आज आहे प्रेमाचा दिवस, चौदा फेब्रुवारी म्हणजे Valentine day, day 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 <laughs> Valentine day. तर असो, नवीन नवीन सगळ्यांनाच मजा वाटत असते. तर हे पहा, शाळेमध्ये मुलाच्या माझ्या क क्राफ्ट ॲक्टिव्हिटी दिलेली आणि बघा शाळेत पण आजकाल अशा ॲक्टिव्हिटी, म्हणजे आमच्या टायमाला तर असं नव्हतं. तर असं शाळेमध्ये सुंदरसं असं क क्राफ्ट बनवायला सांगितलेलं. सकाळी मी त्याला हे सगळं बनवून दिलं, कारण लहान मुलांना एवढं सगळं डिफिकल्ट, यूट्यूबवरती लोकं व्हिडिओ पाठवतात आपल्याला शाळेच्या ह्याच्यावरती, आणि ती लिंक आपण बघायची आणि असं त्यांना करून द्यायचं. तर हे सुंदरसं असं फ्लावर पाहू शकता, त्याला बनवायला सांगितलेलं आहे आणि त्यांनी बनवून आणलेलं आहे. आणि अशा प्रकारे मुलांच्या शाळेत पण आज व्हॅलेंटाईन डे साजरा झालेला आहे. तुम्हाला आवडलं तर हे क्राफ्ट नक्कीच सांगा कसं वाटलंय. खरं म्हणजे सांगायचा उद्देश आहे की मुलांना जमतच नाही, हे सगळं आपल्यालाच करावं लागतं आर्ट आणि क्राफ्ट. तर तुम्हाला कसा वाटला हा छोटासा एनवलप? फुलं तर आमची पडतात आहे खाली. <laughs> अक्ष- हे बघ, क्राफ्टचं हे असं बनवायला खूप कंटाळा येतो. किती डिफिकल्ट डिफिकल्ट देतात ते लोक खरंच. तर तुम्हाला हे आवडलं का ॲन्युअल व्हॅलेंटाईन डेचं? नक्कीच कमेंट करून सांगा. तर आजचा असा सुंदरसा दिवस आमचा गेलेला आहे. मी पण आज येताना शेवपुरी आणि त्याचा व्हिडिओ, मला खायचे व्हिडिओ टाकायला मला जरा अवघडच होतं, कसं आपण शूट करायचं. आईस्क्रीम वगैरे खाऊन झालेले आहे मस्तपैकी. आणि म्हणलं चला आपण छोट्याशा गप्पा मारूया. आणि तुमचा पण आजचा व्हॅलेंटाईन डे नक्कीच चांगला गेला असेल, आनंदात गेला असेल, सुखात गेला असेल आणि खूप एन्जॉय केला असेल. जे पण नवीन कपल असतील ते तर सेलिब्रेट करतातच आणि एकमेकांना खूप साऱ्या शुभेच्छा देतात, गिफ्ट देतात. विशेष म्हणजे महिला वर्गांना गिफ्टची खूप आवड असते. तर त्यानिमित्ताने जे हौशी नवरे असतात, ज्यांना हौस असते, ज्यांना ब आनंद वाटतो सेलिब्रेशन करायला किंवा जे प्रेमळ असतात ते नक्कीच प्रेमाने एखादं गिफ्ट किंवा एखादा गजरा किंवा एकदा एखादं काहीतरी, काय नाही तर गजरा डोक्यातला, असं काही ना काही देत असतात. आपल्या मराठी लोकांमध्ये तर ते कल्चर नाही आहे, तरी पण द्या, बरं वाटतं. आणि एक गोष्ट म्हणजे <clears throat> सध्या गाजणारे बरेचसे असे सोशल मीडियावर किती प्रकरणं चालले ते तर काय बोलायलाच नको, बापरे बाप. आणि सध्या तरी कुंभमेळा जोरात चाललेला आहे. तर <laughs> मला हसायला काय येतं माहिती आहे का, मला एक आठवलं, कुंभमेळ्याला जाऊन न्हा स्नान करण्यापेक्षा घरच्या घरी पण तुम्ही स्नान करू शकता. तुमचे कारनामे बायकोला सांगा, तुमची बायको तुम्हाला घरीच धुवून टाकेल. कसा वाटला जोक नक्कीच कमेंट करून सांगा. <laughs> आणि तुमची सगळी पापं घरच्या घरीच धुतले जातील. चला तर मंडळी, ब्लॉग छोटासा पाच दहा मिनिटाचा बनवला आहे. आवडला तर नक्कीच लाईक आणि कमेंट करा. छोटीशा गप्पा मारल्या आहेत. आणि हा एनवलप कसा वाटला, फ्लावर आमचे सारखे पडतात आहे, हा एनवलप कसा वाटला नक्कीच सांगा. Happy Valentine day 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 day. चला बाय, शुभरात्री.